नमस्कार, Awaj News Networkमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज आपण आहोत शहापूरच्या मार्केटमध्ये. सोमवारी 22 जानेवारी रोजी अयोध्येमध्ये रामलल्लाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा होणार आहे आणि त्या संदर्भात संपूर्ण देशभरामध्ये जल्लोषाचं वातावरण आपल्याला पाहायला मिळतं आहे आणि त्याच संदर्भात शहापूरमध्ये देखील सगळ्याच ठिकाणी आपल्याला जल्लोषाचं वातावरण दिसतंय. तुकाराम महाराज चौक असेल किंवा अनेक नाक्या नाक्यांवर रामाच्या फोटोचे बॅनर आपल्याला पाहायला मिळतात. त्यानंतर आकाश कंदील इथे लावण्यात आलेले आहेत नाक्या नाक्यांवर. प्रत्येक गावामध्ये अशा पद्धतीचा कार्यक्रम, मिरवणुकीचे कार्यक्रम घेण्यात येत आहेत. अनेक ग्रामपंचायतींना आम्ही कॉन्टॅक्ट केला असता सर्वांनीच आम्हाला सांगितलं की मांस, मटण, मच्छी असेल या पद्धतीने सरपंचाच्या सहीने त्यांना पत्र दिलेलं आहे. कसारा ग्रामपंचायत असेल, किन्हवली असेल, डोळखांब असेल, त्यानंतर चेरपोली ग्रामपंचायत असेल, शहापूर नगरपंचायत असेल, त्यानंतर कळंबा ग्रामपंचायत असेल, वासिंद असेल, अशा ठिकाणी सर्वच ठिकाणी मच्छी मटण देखील त्या दिवशी बंद करण्यात येणार. केंद्रीय पंचायत राजमंत्री खासदार यांनी देखील 50,000 जे दिवे वाटप केलेले आहे की त्या दिवशी दिव्यांचं वाटप केलं जाणार आहे. आणि बऱ्याच ठिकाणी शरद वेखंडे उपसरपंच कसारा यांनी देखील सांगितलं की ग्रामस्थांच्या वतीने एक मोठा कार्यक्रम कसाऱ्यात होणार आहे, मिरवणुकीचा कार्यक्रम. त्यानंतर डोळखांबमध्ये देखील कार्यक्रम होणार आहे. बऱ्याच ठिकाणी अशा पद्धतीने कार्यक्रम होणार आहेत. 22 तारखेला शहापूर नगरपंचायत हद्दीमध्ये देखील मांस, मटण ज्या मच्छी आहेत त्यांची दुकानं देखील बंद होणार आहेत, बंद राहणार आहेत. तर आपण आता आहोत मच्छी मार्केटमध्ये. आपण इथे जाणून घेणार आहोत नेमका त्या दिवशी आपण मच्छीचं दुकानं बंद करणार आहात का आणि आपल्याला नोटीस आले का? आपल्यासोबत आहेत नरेश अधिकारी. काय सांगाल, त्या दिवशी आपल्याला नगरपंचायतमधून नोटीस आलेत का आणि आपण मच्छी मटण त्या दिवशी बंद करणार आहात का?
नगरपंचायतमधनं आम्हाला नोटीस आलेलं नाही, पण आम्ही हिंदू धर्माचा एक प्रमुख देवतेचा आज आपला राम मंदिर 500 वर्षानंतर उभा राहणार आहे, त्याच्यासाठी आम्ही 100% मच्छी मार्केट बंद ठेवणार आहोत. आमच्याकडनं सर्व असेल व सगळ्या मंदिरांमध्ये पूजेला आम्ही पण सहभागी होणार आहोत.